आपल्या महाराष्ट्रात तरुण उद्योजकांनी उद्योग कसे करावे हेच कळत नाही. एकीकडे सरकार म्हणतं की आम्ही तरुणांना उद्योगाकडे वळायला सांगतोय, त्यांच्यासाठी नवनवीन सोयीसुविधा आणतोय, पण दुसरीकडे तरुण उद्योजकांना वेगवेगळ्या प्रकरणात अडकवण्याचं काम सध्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. एकीकडे मीडिया खोट्या बातम्या देतं आणि दुसरीकडे सरकार वेगवेगळ्या चौकशा लावून नव्यानं उद्योग क्षेत्रात येऊ घातलेल्या तरुणांचे पंख कापण्याचं काम करत आहे. काही दिवसांपूर्वीच राज्याचे सामाजिक न्याय मंत्री यांचे चिरंजीव सिद्धांत शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरमधल्या एका हॉटेलचा व्यवसाय जो आहे, हॉटेल विकत घेण्याचं काम केलं होतं, परंतु तो व्यवहार देखील नंतर काही लोकांनी कमी खर्चात कमी किमतीत ती हॉटेल विकत घेतली म्हणून रद्द करायला लावला आणि तो त्या व्यवसायापासून त्यांना दूर व्हावं लागलं. त्याच्यानंतर जर पाहिलं तर केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळांना सुद्धा जैन बोर्डिंगचा व्यवसाय जो आहे तो व्यवहार होता जमिनीचा, तो रद्द करायला लावला. आणि काल अगदी पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा जो चाळीस एकर जमिनीचा व्यवहार होता तो काल देखील रद्द करण्यात आला. अशा प्रकारे जर सध्या सरकार अशा सर्व तरुण उद्योजकांचे व्यवहार जर रद्द करणार असतील तर येणाऱ्या काळात उद्योजकांनी नेमके काय उद्योग करावे आणि तरुणांनी उद्योगधंद्यामध्ये यावे का, असाच सवाल व्यक्त विचारण्यात येतोय. पण कालच्या झालेल्या जमीन व्यवहाराच्या नुकसानीचे पाचशे रुपये सरकारनं पार्थ पवारांना परत करावे ह्याची देखील मागणी आता होती. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मंडळी, झालं असं होतं की महारवतनाची एक जमीन जी आहे कोरेगाव पार्क पुण्यातल्या भागामध्ये ती चाळीस एकर जमीन आहे, गेल्या अनेक वर्षांपासून तशीच पडीक होती. सरकार त्याच्यावर काहीच करत नव्हतं. त्या जमिनीचा योग्य वापर व्हावा म्हणून अगदी जे त्यांचा रेडी रेकनर दर आहे त्याच रेडी रेकनर दरामध्ये म्हणजेच अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये पार्थ पवारांच्या मालकीच्या असलेल्या अमेडिया नावाच्या कंपनीने विकत घेतली. परंतु त्या ही जमीन विकत घेतल्यानंतर एखादा नवीन उद्योजक डेटा सेंटरसाठी काहीतरी नवीन उद्योग आणण्यासाठी एवढी मोठी जमीन विकत घेतोय आणि तिथे तो रोजगार निर्माण करण्यासाठी काम करतोय म्हटल्यानंतर राज्याच्या मुद्रांक शुल्कालयाने संचालनालयाने जे आहे त्यावरची स्टॅम्प ड्युटी जी एकवीस कोटी रुपये होती ती माफ केली आणि त्यामध्ये पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी त्यांना लावण्यात आली. पाचशे रुपये अधिक तीस हजार रुपये रजिस्ट्रेशन कॉस्ट भरून तीनशे कोटींचा तो संपूर्ण व्यवहार झाला होता. परंतु इतका चांगला नवीन उद्योग महाराष्ट्रात पुण्यात येत असल्याचं बघून अनेक पत्रकारांच्या पोटात गोळा उठला आणि कुणीतरी ती बातमी माध्यमांमध्ये लीक केली आणि माध्यमामध्ये आलेली बातम्यानंतर सर्वत्र चर्चा सुरू झाली. म्हणण्यात आलं की पार्थ पवारांनी जमिनीचा व्यवहार जो आहे तो खोटा केलेला आहे, कमी किमतीत ती जमीन विक्री घेतलेली आहे. आणि मग हे सगळं झाल्यानंतर काल संध्याकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार माध्यमांसमोर आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हा व्यवहार रद्द करणार आहोत. यापूर्वी असेच व्यवहार रद्द करण्याच्या दोन घटना आपण अनुभवलेल्या आहेत. एक म्हणजे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या सुपुत्रांचा विट्स हॉटेलचा व्यवहार असेल आणि दुसरा म्हणजे जैन बोर्डिंगचा मुरलीधर मोहोळ यांचं नाव असलेला तो दुसरा व्यवहार असेल. काल तिसरा व्यवहार देखील अशाच पद्धतीने ठप्प करण्यात आला. एक नवीन तरुण जेव्हा काहीतरी उद्योग महाराष्ट्रात आणू पाहतो त्याला अशा प्रकारे आडकाठी आणण्याचं काम माध्यम आणि सरकारतर्फे आणल्याचं आपण पाहिलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्या प्रकरणाची चौकशी सुद्धा आता सरकार करणार आहे आणि संबंधितावर एफ आय आर देखील दाखल केलेली आहे. ते तरी बरं की ह्या सगळ्या एफ आय आरमध्ये त्यांनी जे तरुण उद्योजक आहेत पार्थ पवार यांचं नाव कुठे घेतलेलं नाही आहे, कारण नियम असा सांगतो की जे ज्यांची सही होती, जे सायनिंग ऑथॉरिटी होती त्यांचंच नाव असलं पाहिजे. म्हणून एक टक्के भागीदारी असलेल्या दिग्विजय पाटील यांचं नाव त्या एफ आय आरमध्ये आहे, पण नव्याण्णव टक्के असलेले भागीदारी असलेल्या पार्थ पवारांचं नाव त्याच्यामध्ये नाही आहे. आता अनेक जण असं म्हणतात की हा व्यवहार रद्द जरी झाला तरी पार्थ पवारांना बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. आता मला सांगा, एखादा तरुण उद्योजक जेव्हा नवीन काहीतरी करू पाहतो, एक तर त्याचा आधीचाच व्यवहार तुमच्यामुळे रद्द करायचा आणि पुन्हा त्याला बेचाळीस कोटीचा दंड भरायचा, हे कुठल्या न्यायात योग्य वाटतंय? म्हणून सरकारनं आता अशा पद्धतीचा जो सगातींच्या कारवाईचा धडाका लावलेला आहे तो कारवाईचा धडाका करू नये आणि उलट पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीचे जे तीस हजार पाचशे रुपये, पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी आणि तीस हजार रुपये रजिस्ट्रेशन असं जे काय भरलेले होते ते सुद्धा त्यांना परत करण्यात यावे, जेणेकरून ते नवीन काहीतरी व्यवसाय त्याच भांडवलातून, कारण त्यांच्या कंपनीचं भांडवल फार कमी आहे, एक लाख रुपये भांडवल असलेलं जे समभाग आहेत ती कंपनी आहे, तेवढेच तीस हजार पाचशे रुपये दिले म्हणजे पुढे काहीतरी ते नवीन उद्योग करू शकतील. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण कौतुक करायला पाहिजे ते म्हणजे विरोधी पक्षांचं सुद्धा, कारण विरोधी पक्षांनी सुद्धा अत्यंत सामंजस्यानं भूमिका घेतलेली आहे. एरवी प्रत्येक गोष्टीवर व्यक्त होणारे रवी रोहित पवार जे आहेत ते वोट चोरीच्या मुद्द्यावर गेले, परंतु जमीन चोरीच्या मुद्द्यावर त्यांनी एक शब्दही काढला नाही, कारण त्यांनाही माहिती होतं त्यांचे बंधुराज जे आहेत ते अत्यंत निष्पक्ष असली भूमिका, स्वच्छ प्रतिमेची असल्यामुळे त्यांनी ह्या प्रकरणावर ब्र काढलेला नाही आहे. तर दुसरीकडे आत्या ज्या आहेत, आत्या देखील आपल्या भाच्यासाठी धावून आलेल्या होत्या आणि सुप्रिया सुळेंनी सुद्धा सांगितलं होतं की आमचा पार्थ असा करेल असं मला वाटत नाही. अशा पद्धतीने हम साथ साथ हेच कुटुंब जर पवार कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळालं तर नक्कीच असे नवीन जे तरुण आहेत, जे उद्योग क्षेत्रात नवीन येऊ पाहत आहेत, त्यांचा नक्कीच ते चांगला उद्योग करू शकतील. आता सरकारला एवढीच विनंती आहे की जे नुकसान तुमच्यामुळे, सरकारच्या कारवाईमुळे पार्थ पवारांना झालेलं आहे त्या नुकसानाची नुकसान भरपाई द्यावी आणि त्यांची पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी सुद्धा त्यांना परत करण्यात यावी. तुमचं या संपूर्ण प्रकरणावरचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.